नमस्कार. कुडाळ टू नडाबेट गुजरात म्हणजे भारत पाकिस्तान बाउंड्री यात्रेचा, राष्ट्रप्रेमींनी सुरू केलेल्या यात्रेचा आज पाचवा दिवस, एकतीस मे दोन हजार चोवीस आणि आता जवळजवळ साडेचार वाजलेले आहेत. वास्तविक सकाळी साडेदहाला आम्ही इथं आलो, पण ऊन एवढं, आसरा हवा होता हो. आणि आसरा हा दिलाय ह्या इथल्या शेषनागलिंग शिवमंदिर याच्या कार्यकारिणीने. त्यांनी आमची राहण्याची व्यवस्था केली, नुसतं राहण्याची नाही जेवणाची व्यवस्था केली आणि त्यांचं जे काही आदरातिथ्य होतं, जी माणुसकी होती, ज्याच्या शोधासाठी ज्याच्या वाढीसाठी ही यात्रा सुरू केलेली आहे, ते सर्व आम्हाला इथं अनुभवायला मिळालं. म्हणजे तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवले ना, केल्याने होतं आहे रे आधी केलेची पाहिजे, हे ह्यांच्या कृतीतून आम्हाला दिसतंय. आणि असे लोक जसे आम्हाला भेटत जातील आणि आम्ही एकत्र बनून ह्या देशासाठी काहीतरी करू, तेव्हा नक्कीच आपला देश हा प्रबळ होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आमच्या यात्रेचे पाचशे किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. अजून आजचा प्रवास संपलेला नाही आहे. आता संध्याकाळच्या प्रवासासाठी मी पुढे निघतोय आणि त्यांच्याकडने शुभेच्छा आणि आशीर्वाद घेऊन मला पुढचा प्रवास पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार. जेव्हा अजित सरांचं इथे आगमन झालं सकाळी, त्या आगमनावरून एक माझ्या लक्षात आलं की त्यांचे विचार आणि आमचे विचार कुठे ना कुठे तंतोतंत जुळत होते. मग आले, आमचं हे भव्य मंदिर आहे शेषनागलिंग शिव मंदिर, आमचे परम गुरु बालतपस्वी श्री मल्लीनाथ महाराजांनी बांधलेलं आहे. आणि आम्हाला अशी शिकवण आहे आमच्या गुरुतर्फे की कोणीही इथे आलं की उपाशीपोटी जाऊ नये, जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही त्याला थोडं ना घासातला घास काढून दे, असं करून आम्ही त्यांचं आदरातिथ्य जेवढं होतं त्याप्रमाणे केलं. आणि पुढील कार्यक्रमासाठी किंवा उप त्यांचा उपक्रम अत्यंत आवडला आम्हाला. राष्ट्रहितासाठी, राष्ट्रप्रेमासाठी आजकाल कोणीच बघत नाही, पण हे आधी सर बघतात. त्यांचा उपक्रम एकदम भारी आहे, आपल्याला खूप आवडलं आणि पुढील कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा.
तुमची ओळख पण होते सर.
आणि माझं नाव नागेश रामचंद्र नोले. मी इथूनच एक पंचावन्न किलोमीटर दूर पालघर बोईसरला राहतो आणि ह्या मंदिरातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. पुढील कार्यक्रमासाठी अजित सरांना हार्दिक शुभेच्छा. Happy journey sir.
धन्यवाद.
Most welcome sir.
नमस्कार. आदित्य सरांनी आपल्या जीवाची बाजी लावून इतक्या उन्हामध्ये, एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसात सायकल प्रवास करत असल्याकारणाने त्यांना आमचे धन्य धन्य आशीर्वाद, हीच आमची शुभेच्छा. आदित्य सर सुखरूपपणे प्रवास करावा हीच आमची इच्छा.
धन्यवाद.